तर वरळी अपघात प्रकरणी कुणालाही पाठीशी घालणार नाही, कायद्यासमोर सर्व सारखेच, कोणत्याही पक्षाचा असो दोषींना शिक्षा होणार, अशी माहिती मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी यावेळी दिली आहे. मोठी बातमी आपण पाहतोय, कायद्यासमोर सर्व समान आहे, दोषींना शिक्षा होणारच असं मुख्यमंत्री शिंदेंनी म्हटलेलं आहे. वरळी अपघात प्रकरणी यावेळी मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
ही घटना जी आहे त्याला काही वेगळा न्याय लागणार नाही, वेगळा नियम नाही. जे होईल ते कायदेशीर होईल. कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पोलीस करणार नाहीत आणि कुणालाही वाचवण्याचं काम पोलीस करणार नाहीत. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे आणि म्हणून या घटना वारंवार होऊ नये यासाठी देखील शासन म्हणून नक्कीच यामध्ये गृह विभाग नक्की उपाययोजना करेल. परंतु या केसमध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही एवढंच मी या प्रसंगी सांगतो. कायद्यासमोर सर्व सारखे आहे.
Zee चोवीस तास.